रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे संत एकनाथ महाराजांचं भारूड सादर करणार आहे. भारुडाचं नाव आहे या जनासी लागले वेड, या जनासी लागले वेड. मनुष्य प्राण्यांमध्ये शास्त्रकाराने चार वर्ग पाडलेले आहेत. एक वर्ग आहे पामर, दुसरा आहे विषयी, तिसरा आहे जिज्ञासू आणि चौथा आहे ज्ञानी. असे चार प्रकारचे वर्ग बौद्धिकदृष्ट्या शास्त्रकाराने पाडलेले आहेत. पामर हा जो वर्ग आहे तो आणि इतर प्राणी याच्यामध्ये फारसा फरक नाही. आहार निद्रा भयमैथुनंच सामान्यमेतत् पशुभिर्नराणां ज्ञानम अधिको नराणां विशेषो ज्ञानेन हि न पशुभिः समाना. तर जो पामर वर्ग आहे मनुष्यातला, त्याला ज्ञान कमी असतं. इतर प्राण्यासारखा आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चारच गोष्टी त्याला माहिती असतात आणि मग बाकीचं काय त्याला फारसं ज्ञान नसतं. तो पामर समजतात त्याला. दुसरा आहे विषयी, त्याला देव धर्म हे सगळ्या गोष्टी कळतात, पण संसारापुरत्याच कळतात आणि संसाराचं भलं होत असेल तरच तो परमार्थ करतो, देवदेवतेला भजतो, नवस करतो आणि नवस मागून आपलं सत्यनारायण करतो. सगळं काय आहे, पण आपलं भलं व्हावं याच्यासाठी तो एक प्रकारचे देवाशी व्यापार करत असतो. तो आहे विषयी. विषय उपभोग भोगण्यासाठी देवधर्म आणि सगळं तो करत असतो. तिसरा आहे जिज्ञासू. ज्ञानेश्वरी असं मध्ये म्हटलं आहे, जिज्ञासो जाणावया लागे भजे. जिज्ञासू तो जाणतो, ज्ञातुम जाणण्याची इच्छा, तो पुढच्या वर्गात जातो, तो थांबत नाही. हे काय ते काय, सगुण काय निर्गुण काय, ब्रह्म म्हणजे काय, माया म्हणजे काय, असा जाणून तो पुढे सरकत असतो. आणि चौथा आहे ज्ञानी. ज्ञानी आत्मैव मे मतम असं भगवान म्हणतात. ज्ञानी हा माझा आत्मा असतो. त्यामुळे हे नाथ महाराजांचं जे आत्ता आपण भारूड आपल्यापुढे सादर करणार आहोत, ते हे जे विषयी लोक आहेत ना त्या वर्गासाठी आहे. ज्ञानावरही या विषयाची अतिव्याप्ती होत नाही आणि पामर तर याच्यामध्ये येतच नाहीत. पामर वर्ग हा परमार्थ काय आणि काय त्यांना माहितीही नसतं ते. आणि जिज्ञासू असतो तो तिसऱ्या वर्गामध्ये आलेला असतो, त्यामुळे त्यालाही सांगण्याची गरज नाही, कारण तो जिज्ञासू जाणावया लागी भजे. तो देवधर्म भजतो पण जाणण्यासाठी भजतो, हे कसं ते कसं, आणि पुढच्या वर्गात जातो तो. आणि म्हणून हे समजण्यासाठी मुद्दाम हे चार वर्ग आपल्याला सांगितले की ज्ञानी, जिज्ञासू आणि पामर यांच्यावर अतिव्याप्ती होता कामा नये, म्हणजे हा विषय त्यांच्याकडे जाता कामा नये. बरोबर अधिकार तैसा करो उपदेश साहे, ओझे त्या सत्तेची देऊ. विषयी लोकांसाठी हे भारूड त्यांना उद्देशून नाथ महाराजांनी केलेलं आहे. काय म्हणतात नाथ महाराज बघा. या जनासे लागले वेड, या जनासे लागले वेड, या जनासी, या हे दर्शक अव्यय बघा, या त्या नाही, ज्ञानी, जिज्ञासू आणि पामर त्यांना नाही वेड लागलं. हे जे विषय आहेत ना, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या तेवढंच करतात. आमच्या पिढ्यानपिढ्या वारी आहे, आमच्या पिढ्यानपिढ्या म्हसोबाला 2 बकऱ्या आम्ही 6-6 महिन्याला कापतो, पिढ्यानपिढ्या, त्याच्या पुढं ते सरकतच नाही आहेत. असे जे लोक आहेत की नाथ महाराज त्यांच्यासाठी म्हणतात, ते सगुण भक्तीतला काही भाग आणि आपल्यासाठी करतात, स्वार्थासाठी करतात, त्यांना हा उपदेश आहे. नाथ महाराज म्हणतात यांना वेड लागले. काय वेड लागले त्यांना? वेड्यात काढले नाथ महाराजांनी. शिळा तांब्याचे बाहुले केले. शिळा तांब्याचं बाहुलं करतात, ते त्याचे देव बनवतात, पत्र्याचे देव बनवतात आणि हेच आमचे पिढ्याना पार आम्ही देव्हारे पुजतो. कोणते देव आहे ते त्यांनाही कळत नाही, पण हे आमचे आजीचे आहेत, हे आमच्या परंपरेतले वगैरे असं आहे. शिळा तांब्याचे बाहुले केले, पाट मांडोने वरे बैसविले, वस्त्रालंकारे गुंडाळिले, मना आले ते नाम ठेविले. या जनासी लागले वेड, या जनासी लागले वेड. भारुड्यात चाल आहे, जनासी लागले वेड, या जनासी लागले वेड. वेड लागले म्हणजे नाथ महाराज म्हणतात. काय केलं त्यांनी? शिळा तांब्याचे बाहुले करतात, पाटावर मांडतात, पाट मांडून वरी बैसविले, वस्त्रालंकारे गुंडाळिले, मनाले ते नाम ठेविले. शुद्ध पाण्याने प्रक्षाळिले, गंध फुलाने झाकोळिले, धोप दावणी दीप उजळिले, पुढे अन्न ठेवणे चाळविले. जनासी लागले वेड, या जनासी लागले वेड.
शुद्ध पाण्याने प्रक्षाळिले, धुवून काढलं. ते जे पत्र्याचे याचे त्याचे तांब्याचे शिळा तांब्याचे बाहुले केलेत ना देव, त्यांना धुतलं. गंध फुलांनी झाकोळलेले, धोप दावणी दीप उजळिले, पुढे अन्न ठेवून चाळविले. पुढं अन्न ठेवतात आणि असं म्हणून लगेच पुन्हा मग आपणच खातात. ते देवाला चाळवतात, ते काय देवाला घालत नाहीत किंवा देवही खात नाही त्यांचं. तेव्हा पुढे अन्न ठेवणी चाळविले, जनासी लागले वेड, या जनासी लागले वेड. पुढे नाथ महाराज म्हणतात, घेरे घेऊन भोवंडिले. असं घेरे घेऊन भोवंडतात, प्रदक्षिणा करतात. घेरे घेऊन भोवंडिले, आडवे पडोनी दंडवत केले. दंडवत घालतात आडवं पडून. आप पर नाही देखिले, एका जनार्दनी ओळखिले. आप पर म्हणजे आपल्या ठिकाणी जे आत्मा आहे तोच व्यापक ब्रह्म आहे. जननो हे हा अवघा जनार्दन, संत बोलती वचन. तेव्हा देव हा सर्वात व्यापक आहे असा सदसद विवेक बुद्धीचा त्यांच्याकडे फारसा भाग नसतो. तेव्हा आपपर नाही ओळखिले, हे कोण आणि आम्ही कोण याची ओळख नाही. आणि एका जनार्दनी ओळखिले, नाथ महाराज म्हणतात ते आम्ही सद्गुरूच्या कृपेने ओळखलं. तेव्हा सद्गुरूच्या कृपेने आपल्याला व्यष्टी आणि समेष्टी, यष्टी आणि समेष्टी म्हणजे व्यापक ब्रह्म आणि देशस्थ म्हणजे त्या देशामध्ये विट्यावर उभं राहिले तेवढं ब्रह्म, अशा दोन्ही प्रकारचं ज्ञान व्हावं अशा अर्थाने हे भारूड आहे. नाहीतर मग काय होतं, नामदेव महाराज देवाशी बोलत होते, जीव घालीत होते, सगळं काय करत होते, पण संतांच्या सभेमध्ये ते कच्चे ठरले. आणि मग भगवंतांनी सांगितलं की जा, गुरुशिवाय तुला माझं सर्वव्यापी स्वरूप कळणार नाही, औंढ्या नागनाथाला जा. भगवंतांनी त्यांना तिकडं पाठवलं. म्हणजे काय, सगुणाचं ज्ञान जरी असलं तरी निर्गुणाचं व्हायला पाहिजे, असा हा दुसरा वर्ग आहे. आणि हे अनेक संतांनी सांगितलेलं आहे. तर आपपर नाही ओळखिले. बऱ्याच वेळा काय होतं की तो वर्ग जो आहे ना सगुण रूपात भजणारा आणि परंपरेने भजणारा, तर तो काय करतो, देवाची पूजा चालू आहे आणि मग तो घरातल्या लोकांना सांगतो मी आता देवाच्या पूजेला बसणार आहे. तासभर तास दीड तास देवाची पूजा चालू असते, ते देव धुणं, ते बांधणं, ते गंध लावणं, आरती वगैरे सगळं. मग एखादा सज्जन भाविक अतिथी किंवा एखादा संत भेटायला आला त्याला, तर ते लोक सांगतात देवपूजा चालू आहे. तासभर तरी ते भेटणार नाही आहेत. आणि त्याच माणसाला ताटकळत ठेवायचं. तर नाथ महाराजांनीच लिहिलेलं आहे ते. नाथ महाराज म्हणतात, जर ह्या संतांना ताटकळत ठेवून जर तुझी देवपूजा चालू असेल तर काय होतं, तर संत पूजावे आरते, देव सारावे परते. देवाला पलीकडे सार आणि संतांचा आदर अगोदर कर, असं नाथ महाराज म्हणतात. नाही तर काय होईल की तू जर देवाची पूजा करत बसला आणि संत जर ताटकळत बसलेले असले आणि त्याचा जर आदर तू केला नाहीस तर ते जे देव आहेत ना ते रागवतात म्हणाले. तेने मज हानितल्या लाथा, असं नाथ महाराज म्हणतात की ते देवाला असं दुःख दुःख होतं की पूजा नाही, मला लाथा मारल्यासारखं असं होतं. आणि कोपली माता समजेना, आणि मग देव कोपल्यावर ते पुन्हा समजत नाहीत, त्याला शापच देणार किंवा नाराज राहणार. जशी एखादी आईला एखाद्याने उणे उत्तराने बोलला किंवा लात मारली किंवा चापट मारली, आई का जर कोपली की ते मग ऐकत नाही, त्याला तरी मारणार किंवा स्वतः तरी मारणार, नाही तर घरातून निघून जाणार, अपमानास्पदीनं जागणार नाही. आता मी चालले वृद्धाश्रमात म्हणणार, मला तू मला चापट मारलीस, मग ती त्या तुझ्या पाया पडतो, आता तू शांत हो, काय शांत हो, तर ती ऐकणारच नाही. कोपली माता समजेना, तसं देव रागवतात त्याच्यावर, त्या पूजा करणारावर. जर तुम्ही संतांचा आदर आतिथ्य अगोदर केलं नाही, सज्जनाला अगोदर मान दिला नाही आणि देवाचंच अवडंबर जर तुमचं सारखं चालू असेल तर नाथ महाराज ती सूचना पण देतात. अनेक संतांनी असं सांगितलंय. कबीरसुद्धा असं म्हणतात, चलते देवन को पूजिए ना पत्थर से काम, जहा देखे आत्मा राम वही शालिग्राम. चलते देवन को पूजिए, चलत्या बोलत्या देवाला पूजा करा, म्हणजे त्याचा आदर आतिथ्यसुद्धा सांभाळा. ना पत्थर से काम, जहा देखे आत्माराम वही शालिग्राम. अरे आत्माराम याला पहिलं जाणा असं म्हणतायत. तेव्हा नाथ महाराजांना असं म्हणायचं आहे की पिढ्यानपिढ्यान त्याच चाकुरीमध्ये राहण्यापेक्षा थोडा वर्ग बदल झाला पाहिजे. त्याच इयत्तेमध्ये राहण्यामध्ये काय मजा आहे का? तेव्हा वर्ग बदला असा उपदेश या भारुडामधून नाथ महाराजांनी केलेला आहे. नाहीतर मग काय होतं, वाचायची ज्ञानेश्वरी वाचायची, 101 पारायण झाले वगैरे, वाचायला हरकत नाही. वाचावे ज्ञानेश्वरी वाचायला सांगितलंय. डोळा पहावे पंढरी वाचावे ज्ञानेश्वरी. पण नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. थोडा अनुभवाच्या बाजूला पण वळा ना, त्या ओवीत सांगितलेला अर्थ जाणून घ्या आणि अर्थाप्रमाणे अर्थरूप होण्याचं शिका, तसं वागायचं शिका, पुढच्या वर्गामध्ये जा. याच्यासाठी नाथ महाराजांचा हा उपदेश आहे आणि ते भारूड आहे. या जनासी लागले वेड, या जनासी लागले वेड. त्या जनासी नाही, ज्ञानीला नाही, जिज्ञासूला नाही, पामरांना नाही, त्या विषयी लोकांना वेड लागले आणि ते तेवढ्याच गरागरा फिरतात, काय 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 करतात. आणि या त्याच्यावर नाथ महाराजांनी नजर टाकलेली आहे आणि त्यांना डोळ्यात अंजन घालण्यासाठी हा उपदेश आहे. जनासी लागले वेड, या जनासी लागले वेड. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.